जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला मनापासून प्रणाम करते. आज मनोबोध या मालिकेचा 13वा भाग आपण ऐकतोय आणि या भागामध्ये मनाचे श्लोक क्रमांक 61 ते 65 यावरती आपण निरूपण ऐकणार आहोत. उभा कल्पवृक्षातळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तो चिराहे, जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागुता शोकजीवी धरावा. कल्पवृक्षाच्या खाली उभं राहून जर आपण दुःख करत बसलो तर त्या जीवाला दुःखच मिळणार आहे ना. संतांशी सज्जनांशी वाद केला तर शोक करण्यावाचून काहीही हाती लागणार नाही असं समर्थ म्हणतात. मी मेहनत करेन, उत्तम संगती धरेन, माझं काम प्रामाणिकपणे करेन, परमेश्वर नक्कीच मला सहाय्य करेल हा विश्वास मनात असेल तर ती व्यक्ती यशस्वी होणारच. मंदिरात गेल्यावर प्रत्येकजण काही ना काहीतरी मागत असतो, कारण मागणं हा माणसाचा स्वभाव आहे. एकदा एका दृष्टीहीन व्यक्तीच्या पायाशी चिंतामणी पडलेला होता. अर्थात तो दृष्टीहीन असल्यानं पायाशी काय आहे हे त्याला कळलं नाही. कोणी हा दगड वाटेत ठेवलाय असं म्हणून तो दगड लाथाडून ती व्यक्ती पुढे निघून गेली. आपलंही काहीसं असंच आहे ना, की डोळे आणि दृष्टी असूनसुद्धा आपण दृष्टीहीनासारखे वागतो. ईश्वराचं अस्तित्व आपल्याजवळ असूनसुद्धा आपण देवाला मंदिरांमध्ये शोधतो. ज्ञानी लोकांशी खुळचट विषयांवरून वाद घालतो. हल्ली कोणतंही चॅनल काढून बघा, वाद किती पराकोटीचे असतात हे पाहायला मिळेल. काही लोकांची मानसिकताच समाजामध्ये संवाद घडवून आणण्यापेक्षा वाद वाढवण्याची असते. आज आपण त्याचा अनुभव घेत आहोतच.
निजध्यास तो सर्व तुटो निगेला, बळे अंतरी शोक संताप ठेला, सुखानंद आनंद भेदे बुडाला, मनी निश्चयो सर्व खेदे उडाला. वादाने वाद वाढतो. वाद घालणाऱ्या माणसाला सत्य आणि असत्य यातला फरक समजत नाही. वादाने शोक आणि संताप वाढतो. काही माणसांना ना वाद घालायला काहीही विषय असला तरी चालतो. आणि या वादाची विशेषता म्हणजे वाद मूर्ख लोक घालतात बरं का. म्हणजे संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे की विद्याविवादाय धनम मदाय शक्तिः परेषां परपीडनाय खलस्य साधोः विपरीत एतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय. दुष्टवृत्तीचे आणि मूर्ख लोक त्यांची शक्ती, धनसंपदा आणि त्यांची बुद्धी ही वाद घालण्यासाठी, इतरांना त्रास देण्यासाठी वापरतात. पण ज्ञानी आणि सुशिक्षित माणसं वाद घालत नाही. ते त्यांची विद्या, धन आणि शक्ती समाजाचं कल्याण करण्यासाठी वापरतात. एखाद्याशी नाही पटलं तर ते स्वतःच कोणालाही काहीही न बोलता तिथून निघून जातात. काही दिवसांपूर्वी ना व्हॉट्सअपवरती एक खूप गमतीदार चित्र पाठवलं होतं एकानं, की उडणाऱ्या हत्तीचं चित्र होतं ते आणि खाली लिहिलेलं होतं की जर कोणी तुम्हाला म्हटलं की मी आकाशात उडणारा हत्ती पाहिलेला आहे तर त्याच्याशी वाद घालत बसू नका, हो मी सुद्धा पाहिला, तुमच्या घरावरून तो उडत होता, असं म्हणा आणि पुढं निघून जा. म्हणजे मूर्ख लोकांशी वाद घालण्यात वेळ वाया घालवू नका. माझं बरोबर की तुझं चूक यावरून भांडण्यात नुकसान हे दोघांचंही असतंच. वादानं माणसं दुरावतात आणि मग पश्चातापाशिवाय काहीही हाती उरत नाही. आपला आपण आनंद गमावून बसतो. म्हणून समर्थ असं बजावतात की वाद टाळा आणि आनंदी रहा. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरी बोध सांडो निवे वाद लागे, करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. समर्थांनी इथे खूप गमतीदारसा दृष्टांत दिलाय बरं का. म्हणजे घरामध्ये कामधेनू आहे आणि शेजारी ताक मागायला जातो, चिंतामणी हातातच आहे आणि देवाकडं काचेचे तुकडे मागतो. यावरून ना मला एक खूप छान गोष्ट आठवली. दोन भिकारी असतात. एका मंदिराच्या बाहेर लोकांकडून काही बाई मागत असतात. त्यापैकी एक भिकारी त्या देशाच्या राजाचं, म्हणजे त्या राज्याचा जो राजा असतो त्याचं नेहमी गुणगान करायचा. तर दुसरा भिकारी मात्र देवाची भजनं गायचा, नामस्मरण करत राहायचा. एक दिवस काय झालं की त्या देशाचा राजा त्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत होता आणि राजानं त्याचं गुणगान करणाऱ्या भिकाऱ्याला पाहिलं आणि सैनिकांना त्याचं गुणगान करणाऱ्या भिकाऱ्याला सोन्याच्या मोहरा देण्याची आज्ञा केली. पण राजानं अट अशी घातली की त्या भिकाऱ्याला खिरीच्या भांड्यामध्ये त्या सोन्याच्या मोहरा टाकून द्या. अहो, राजानं भिकाऱ्याला सोन्याच्या मोहरा दिल्या असं जर माझ्याबद्दल शंका उपस्थित झाली तर सगळे राज्यातले लोक माझ्याकडं सोन्याच्या मोहरा मागायला येतील आणि दररोज कोणीतरी माझ्या दारामध्ये उभं राहील असं राजाला वाटलं. सैनिकांनी सुद्धा त्या भिकाऱ्याला एका मोठ्या भांड्यामध्ये मस्त बदाम, पिस्ते, अक्रोड, केशर घातलेली गव्हाची खीर खायला दिली. सैनिकांना म्हटलं, खीर संपल्यानंतर भांड्याच्या तळाशी ज्या मोहरा टाकलेल्या आहेत त्या भिकाऱ्याला सापडतील आणि तो खुश होईल. त्या भिकाऱ्यानं काय केलं, त्या भिकाऱ्याने त्या भांड्यातील थोडी खीर खाल्ली, त्याचं पोट भरलं आणि देवाचं नाव घेणाऱ्या भिकाऱ्याला त्यानं ते खिरीचं भांडं दिलं. म्हणाला, घे, अरे मी ज्या राजाचं नाव घेतो, त्याचं गुणगान करतो, त्यानं त्याचं राजाचं गुणगान गायल्याबद्दल मला ही चविष्ट खीर दिलेली आहे. तू रोज देवाचं नाव घेतोस आणि देवानं तुला काय दिलं? देवाचं नाव घेणार तो भिकारी मात्र गप्प बसला आणि त्या दुसऱ्या भिकाऱ्यानं दिलेली खीर एका कोपऱ्यामध्ये बसून खायला लागला. खीर संपल्यानंतर मात्र त्याला भांड्याच्या तळाशी सोन्याच्या मोहरा सापडल्या आणि देवाचं नाव घेणाऱ्या भिकाऱ्याला असं वाटलं की देवानंच आपल्याला हा प्रसाद दिलेला आहे. तिथपासून त्या भिकाऱ्याचे दिवस पालटले आणि तो अधिकच भगवंताचं गुणगान करायला लागला. या गोष्टीवरून आपण हे शिकतो की परमेश्वराच्या भक्ताला त्याच्याकडे काहीही मागावं लागत नाही. भगवंत त्याची निष्ठा, भक्ती पाहूनच भक्ताला योग्य ते देतोच. भगवंताकडे भक्तीच्या बदल्यात काहीही मागणं म्हणजे हा व्यवहार आहे. पण काहीही अपेक्षा न ठेवता प्रेमाने गुणगान करणं म्हणजेच भक्ती आहे. आणि ही भक्ती अधिक दृढ व्हावी यासाठी समर्थ हे मनाला उपदेश करतात. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या रामचित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अति विषयी सर्वदा दैन्यवाणा. अतिमूर्ख म्हणजे काय, तर अज्ञानी माणसाची बुद्धी स्थिर नसते तो मूर्खा. निश्चयी बुद्धी, विवेकाचा अभाव त्यांच्यामध्ये असतो. अतिलंपट म्हणजे सतत भौतिक सुखाच्या गोष्टीमागे धावणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये राम म्हणजेच भगवंत वसत नाही. काही माणसांना ना पैशाशिवाय दुसरं काही सुचतच नाही. लबाडी करून काहीही करून पैसे कमवायचे आणि मग अशा माणसांना सुख कधीही लागत नाही आणि त्याच्या दुप्पट पैसे इतर वाटेने खर्च होतात. आपल्या आजूबाजूला अशी लोकं तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील.
एकतर त्यांच्या मागे सतत दवाखाना लागलेला असेल आणि मग अशा लोकांनी जाणून घ्यायचं की त्यांनी मागच्या जन्मी किंवा या जन्मी काहीतरी पैशाच्या बाबतीमध्ये कोणाची तरी फसवणूक केलेली आहे. अतिलोभी व्यक्तीची हाव कधीही संपत नाही. माझं ते माझंच आणि तुझं तेही माझंच अशी भावना लोभीपणाची असते. जो अतिभोगाच्या मागे लागतो तो अत्यंत लाचारीचं जगणं जगत असतो. ही ओळ लिहिण्यामागचं समर्थांचं कारण असं की यवन अर्थात म्लेंछांची सत्ता समर्थांच्या काळामध्ये होती. अनेक लोक थोड्याशा पैशाला पदाला भाळून शत्रूला जाऊन मिळत होते, थोडक्यात फितुरी करत होते. त्यामुळे ते राजे लोक महाराष्ट्रातील लोकांना कसेही वागवत होते, अपमानित करत होते. त्यामुळे अशी फितुरीगिरी करणाऱ्यांना नेहमीच लाचारीचं जीवन जगावं लागायचं. आपली शिळी भाकरी बरी, पण दुसऱ्याच्या ताज्या भाकरीत मिंधेपणा नसावा, कारण त्याची किंमत कधीतरी कोणत्या तरी रूपाने मोजावी लागतेच. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अति मूर्खत्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना आदरे प्रीतिरामी, नको वासना हेमधामी विरामी. समर्थ असं म्हणतात की दैन्यवाणं लाचारीचं जगणं नकोच. जे लोक मिंधेपणानं राहतात त्यांना नेहमी दुःखच भोगावं लागतं. आणि म्हणून समर्थ असं सांगतात की हे मना, तू स्वर्गाची, हेमलोक म्हणजे अर्थात स्वर्ग, हेमधाम म्हणजे स्वर्ग, सोन्या चांदीच्या दागिन्यांची किंवा इतर भौतिक सुखाची वासना न धरता रामनामावर प्रेम कर, प्रभू श्रीरामचंद्रावर प्रेम कर, ईश्वरावर प्रेम कर. ऐश्वर हे नाशवंत आहेच, पण परमेश्वर मात्र शाश्वत आहे. धनाचा, सौंदर्याचा अहंकार जोपर्यंत आहे तोपर्यंतच तो टिकतो. म्हणजे श्रीमंत माणूस कंगाल झाल्यावर त्याला कोणी विचारतं का हो? कोणीच विचारत नाही. ठराविक वयानंतर देहाची सुंदरता सुद्धा क्षीण होतेच. आणि म्हणून चिरंतर टिकणारं काही असेल तर ते ईश्वराचं नाम आहे, भक्ती आहे. म्हणून निरंतर भगवंताशी अनुसंधान ठेवणं, कर्म हे मनाच्या शुद्धतेनं प्रामाणिकपणे करणं आणि ते निरपेक्षपणे भगवंताच्या चरणी अर्पण करणं हीच खरी प्रभुसेवा आहे. समर्थांनी या श्लोकांमधून परमेश्वराप्रतीची प्रीती कशी असावी हे सांगितलंय आणि अर्थात वादविवाद टाळून संवादाची एक अत्यंत सुंदर अशी कडी मजबूत करावी असंही समर्थांनी सांगितलेलं आहे. संवादाचा पूल आपल्या प्रत्येकामध्ये निर्माण व्हावा हीच समर्थचरणी प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ.